महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
गोंदियातील भसबोळन येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अनेक समस्यांच्या विळख्यात. एकीकडे शाळा डिजिटल करण्याचा घाट घातला जातोय, तर दुसरीकडे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये अनेक सोयी सुविधांचा अभाव असून शासन प्रशासनाचे याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. असाच एक प्रकार गोंदिया जिल्हा परिषद अंतर्गत येत असलेल्या ग्राम भसबोळन येथे उघडकीस आलेला आहे. ग्राम भसबोळन येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हे समस्यांच्या विळख्यात सापडले आहे. ग्राम भसनबोळ येथील जिल्हा परिषद शाळेला भिंत नाही, इमारती जीर्ण अवस्थेत आहेत. शाळेला पिण्याच्या पाण्याची सोय नाही, शौचालय नाही, मग विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यायचे कसे, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत असून शासन प्रशासन विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळ करत असल्याचा आरोप ग्राम भसबोळन येथील सर्व पालक वर्गांनी केलेला आहे. या संदर्भातील अधिकची माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून.
तर आपण अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या ग्राम भसबोळन येथे आहोत. ब ग्राम भसबोळन येथे अ, तुम्ही बघू शकता, मी जिल्हा परिषद शाळेसमोर उभा आहे आणि जिल्हा परिषद शाळे अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भसबोळन येथे मी उभा आहे. आणि तुम्ही बघू शकता की ह्या ज्या शाळेच्या ज्या इमारती आहेत पूर्णपणे जीर्ण झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता विद्यार्थी बसलेले आहेत, विद्यार्थी वर्ग बसलेले आहेत. आता अ, म फा फेब्रुवारी आणि एप्र एप्र फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल हे अ, तीन चार महिने जे आहेत हे उन्हाळ्याचे आहेत. ह्यामध्ये पाण्याची अ, खूप जास्त गरज असते. मात्र ह्या ठिकाणी ह्या जिल्हा परिषद शाळेला पाण्याची खूप अ, भीषण टंचाई आहे. अशी टंचाई आहे की विद्यार्थ्यांना जेवण केल्याच्यानंतर साधा हात धुवायला पण पाणी नसते. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की ही जी जिल्हा परिषद शाळा आहे, ह्या जिल्हा परिषद शाळे हे जी हे जी जिल्हा परिषद शाळा आहे, ह्या जिल्हा परिषद शाळेच्या सभोवताल वॉल कंपाऊंड असतो, भिंत असते. प्रत्येक शाळेला आपण बघत असतो. मात्र ह्या शाळेला अशी कुठलीही वॉल कंपाऊंड किंवा भिंत नाही आहे. ह्याचा पाठपुरावा संबंधित अ, इथले जे मुख्याध्यापक आहेत मेसराम सर म्हणून, यांनी अ, याचा पाठपुरावा केला होता. मात्र त्यांच्या पाठपुराव्याकडे जे काही संबंधित अधिकारी वर्ग आहेत यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. ह्या ठिकाणी जर तुम्ही बघितले असता तर हा बघा, हा नळ आहे. बाकी ह्या नळालाही पाणी येत नाही. हा मोडक्या अवस्थेत आहे, नळ मोडक्या अवस्थेत आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये इथं विद्यार्थ्यांना पाणी मिळत नाही, जेवण झाल्यानंतर त्यांना हात धुवायला पाणी नसते. दुसरी गोष्ट म्हणजे अशी, ह्या शाळेमध्ये अ, आवार भिंत नाही आहे. तिसरी गोष्ट म्हणजे अशी की ह्या शाळेचे ज्या मुख्य म्हणजे मुख्य सांगणार आहे तुम्हाला, ह्या शाळेच्या इमारती आहेत पूर्ण जीर्ण झालेल्या आहेत. आता ठीक आहे, पण एखाद्या वेळेस समजा एखादी भिंत पडली आणि एखाद्या विद्यार्थ्याला जीवितहानी झाली तर जबाबदार कोण, हा या ठिकाणचा मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आता आपण बघू शकता, मी ह्या ठिकाणी असताना आपल्यासोबत ह्या गावचे संपूर्ण नागरिक आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उपाध्यक्ष आपल्यासोबत आहेत. आता आम्ही अ, त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, ताई, कोण आहे अध्यक्ष? या, आपण शाळा व्यवस्थापन समितीचे जे अध्यक्ष आहेत आपण आता त्यांच्याशी बोलणार आहोत. या, तर ताई, नाव काय तुमचं?
रीता नरेश कोरचे.
अ, अध्यक्ष आहात तुम्ही शाळा व्यवस्था समितीचे.
हो.
तर काय सांगाल आता तुम्ही, आम्ही भसबोळन येथे आहोत, तर अ, शाळेच्या विद्यार्थ्याच्या अ, शिक्षणाच्या दृष्टीने म्हणा किंवा ह्या शाळेसंबंधात तुम्ही काय सांगणार आहात, काय अडचणी वाटतील?
आम्ही हे का ग्रामपंचायतला सा जाऊन भेट दिलो सर, पण नाही का अर्जही केलो न हे सांगतो ना आम्ही हे माहिती वगैरे, पण नाही का ते येऊनच नाही पाहत.
येऊन नाही पाहत. तर आता तुम्ही सांगा, आता इथं बरेच अ, विद्यार्थी आहेत, त्यांचे पाल्यही आपल्यामध्ये असतील, बसलेले आहेत, तर काय सांगाल तुम्हाला नेमके विद्यार्थ्यांना अशा कोणकोणत्या अडचणी जात असतील जे तुम्हाला तुम्ही अनुभवले?
ते संडासवर वगैरे लागले का ते घरी येतात सर.
अच्छा
संडास करायला हे म्हणजे हात धुवायला बो बाहेरून आणतात पाणी बोरवेलवरून हलवून सऱ्यान.
अच्छा. तर आमच्या अ, चॅनलच्या माध्यमातून तुम्ही काय मागणी घालणार आहात? काय अ, तुम्हाला जे अ, संबंधित जे अधिकारी आहेत ग्रामपंचायत यांना तुम्ही काय मागणी घालणार आहात आमच्या माध्यमातून?
ह शा म्हणजे हे शाळेची इमारत दुरुस्त करून दिल्या पाहिजेत. हे वाल कंपाऊंड वग आवार भिंत वगैरे, संडास बाथरूमना पाण्याची व्यवस्था करून दिल्या पाहिजेत.
आवार भिंत अशी तुमची मागणी आहे.
ह अशी आमची मागणी आहे.
अच्छा. तर अ, बघू शकता आपल्यासोबत शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अ, ताई होत्या, आम्ही त्यांच्याशी बोललो आहोत. आता उपाध्य उपाध्यक्ष कोण आहेत? हे आहेत. आता आम्ही उपाध्यक्ष म- ताई यांच्याशी बोलणार आहोत. ताई, काय नाव आहे तुमचं?
नमिता उमराज कुमरे.
तर अ, तुम्ही अ, आता आम्ही तुमच्या शाळेला भेट दिली आहे, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा अ, भसबोळन. तर ह्या शाळेला बऱ्याच दिवसापासून पाणी टंचाई आहे.
हो.
काय वाटतं तुम्हाला, खरंच पाणी टंचाई असेल का?
हो, आहे सर.
शाळेला भिंतही नाही कुठेतरी, थोडी फक्त थोडीफार भिंत आहे, अ, बाकी शाळेच्या मागं जर विचार केला तर भिंत नाही आहे. त्या भिंतमुळे वन्य प्राणी कधीही विद्यार्थ्यांवर हल्ला करू शकतात. तर काय वाटतं, तुम्ही काय सांगणार आहात?
हो, म्हणजे आता ते जंगल आहे तर हल्ला तर करू शकतातच ना सर.
आणि जे इमारती जीर्ण झालेल्या आहेत त्याबाबत तुम्ही काय सांगणार?
म्हणजे आता इमारत आता तर म्हणजे दोन तीन म्हणजे आता पुष्कळ वर्ष म्हणजे तो बनवला आहे तेव्हापासूनच गिरत आहे सर तो इमारत.
तर आता अ, मला सांगा, तुमची काय मागणी आहे?
म्हणजे इमारत पूर्ण आमची म्हणजे आवार भिंत, नळ काही पूर्ण व्यवस्था तरी झाल्या पाहिजे सर.
झाली पाहिजे. तर अ, बघितले तुम्ही, मी ह्या गावात असताना अ, शाळा व्यवस्था समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, येथील मुख्याध्यापक यांच्याशी मी चर्चा केलेली आहे. हा गाव, गावात तर पाणी टंचाई आहे तो विषय वेगळाच, पण जिल्हा परिषद शाळेमध्ये बरेच असे विद्यार्थी आहेत त्यांना पाण्याची व्यवस्था नाही, शाळेमध्ये अ, आवार भिंत नाही. आवार भिंत नसल्याने हा जो जंगलव्याप्त परिसरात हा जो गाव आहे याचा अ, याची हानी विद्यार्थ्यांना कधी होऊ शकते, ते म्हणजे अशी की इथं वन्य प्राणी कधीही येऊन त्या विद्यार्थ्यांना जीवास धोका होऊ शकतो. त्यामुळे येथील माग येथील जे मुख्याध्यापक आहेत, शाळा व्यवस्था समितीचे जे अध्यक्ष, उपाध्यक्ष आहेत, यांनी अशी मागणी घातली आहे की कुठंतरी संबंधित अधिकारी, ग्रामपंचायत यांनी ह्याकडे लक्ष द्यावे. News fifteen मराठीसाठी साहिल रामटेके, भसबोळन, अर्जुनी मोरगाव, गोंदिया.